महापर्यटन उत्सव महाराष्ट्राचा हा भव्य दिव्य सोहळा सातारा जिल्ह्यातल्या महाबळेश्वरमध्ये होत आहे आणि तो म्हणजे मे महिन्यामधल्या पहिल्याच आठवड्यात दोन ते चार या तीन दिवसीय हा भव्य दिव्य सोहळा होणार आहे. हा भव्य दिव्य सोहळा महाबळेश्वरमधल्या गोल्फ क्लब इथल्या मैदानावर होणार आहे. हे गोल्फ क्लबचं मैदान आहे. मी तुम्हाला तयारी दाखवतोच आहे, पण मी आज तुम्हाला विशेष करून सांगेन की हा जो उत्सव आहे महापर्यटन उत्सव नेमका काय आहे, कसा असणार आहे. काही महत्वाची इथं इव्हेंट्स आहेत जे ज्या पद्धतीने घेतले मी तुम्हाला आवर्जून सांगेन. इथं स्ट्रॉबेरी खाण्याचा अनुभव पर्यटकांना मिळणार आहे, हेलिकॉप्टर राईड आहे, एअर गन शूटिंग आहे, हॉट एअर बल बलूनमधनं अगदी निसर्गरम्य महाबळेश्वरवरनं अगदी खाली पाचगणी वाई हा परिसर बघता येणार आहे. तापोळा इथं वॉटर रोलर नावाचा जो प्रकार असतो, जो आपण त्या पाण्याच्या फुग्यामध्ये बसून तो आनंद घ्यायचा जो, ते या फेस्टिवलमध्ये आहे. तापोळ्यामधली स्पीड बोट इथं ठेवण्यात आलेली आहे. याच ठिकाणी संध्याकाळी लेझर शो होणार आहे. तापोळ्यामधल्या लेकमध्ये कायाकिंगचा अनुभव लोकांना घेता येणार आहे. त्याच लेकमध्ये जेटस्की आहे. तसंच मोठ्या प्रमाणात इथल्या भागामध्ये ड्रोन शो पर्यटकांना बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर रॅपलिंग आहे, पॅटबॉल रिंगण आखाडा हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल सिक्कीम, मनाली, दार्जिलिंग, मसुरीमध्ये बाजार असतो, त्याला फ्ली बाजार म्हणतात. तो फ्ली बाजार इथं ठेवण्यात आलेला आहे. इथं सायकलिंगचा अनु अनुभव घेता येणार आहे, धनुर्विद्या आहे, स्टार गेझिंग आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे या महाबळेश्वरच्या परिसरामध्येच ज्या अफजल खानाला गाडलं तो म्हणजे शिवरायांच्या शौर्याचा किल्ला ज्याला म्हटलं जातं तो प्रतापगड आहे. आणि त्या प्रतापगडच्या सगळ्या निसर्गरम्य ठिकाण आहे ते पर्यटकांना बघ बघता येणार आहे. त्याच्याबरोबर प्रतापगडला अनुसरूनच किल्ला किल्ले आणि शस्त्रास्त्र प्रदर्शनाचं एक मोठं प्रदर्शन प्रतापसिंह उद्यान जे आहे तिथं भरवण्यात आलेले आहेत. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत, सायक्लोथॉन होणार आहे. त्याच्यानंतर मी सांगेन की महाबळेश्वरमधली कृषी सहल असेल, स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी असेल. त्याच्यानंतर इथं मधाचं मांगर नावाचं गाव आहे, तिथंही पर्यटकांना अनुभव घेणार आहे की कशा पद्धतीनं मध घेतलं जातं. आता मी तुम्हाला दाखवतोय तो म्हणजे जिथं सांस्कृतिक कार्यक्रम दिवसभर जे सांस्कृतिक कार्यक्रम चालणार आहेत ते म्हणजे हे गोल्फ क्लब मधला मैदान. अतिशय भव्य दिव्य स्टेज उभं करण्यात आलेलं आहे. एक ऐतिहासिक पार्श्वभूमी, या किल्ल्याची पार्श्वभूमी या सगळ्या स्टेजला देण्यात आलेली आहे. अतिशय जोरदारपणे काम चालू आहे. दोनच दिवसावरती महोत्सव येऊन ठेपलेला आहे. आपण बघू शकता साऊंड सिस्टीम, लाईट्स ची भव्य दिव्य तयारी आपल्याला बघायला मिळत आहे. मी थोडक्यात आपल्याला आता इथं स्टेजवर घेऊन जातोय.
हे साधारण शंभर ते दो, दोनशे फुटाचं मोठं स्टेज इथं बांधण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, हे भव्य दिव्य स्टेज आहे. या बाजूला निसर्गरम्य परिसर महाबळेश्वरचा आपण बघू शकता आणि हे समोर हा प्रेक्षक वर्ग इथं असेल. इथं बघू शकता लाईटची जी तयारी आहे, लाईट सिस्टीमची, ती फार मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे. आणि हा परिसर, हा स्टेजचा परिसर, इथं भव्य दिव्यता असलेली छत्रपती शिवा शिवरायांच्या किल्ल्याची प्रतिकृती आपण बघू शकता. एकंदरच महाबळेश्वर पर्यटन उत्सव हा बऱ्याच वर्षानंतर इथं होत असल्यामुळं अनेक पर्यटकांना उत्सुकता आहे की हा उत्सव कसा असणार आहे. नक्कीच या उत्सवाचा आनंद महाराष्ट्रातील तमाम जनता तर घेईलच, त्याबरोबर देशभरातील पर्यटक इथं येतील आणि विदेशातील पर्यटक या महोत्सवाचा आनंद घेतील. कॅमेरामन यश मानेसह सुजित आंबेकर, महाबळेश्वर.